राईट.
नमस्कार. आज सहा जून महाजनको याचा स्थापना दिवस आणि पाच जून जागतिक पर्यावरण दिवस. या दोन्ही दिवसांच्या मी आपल्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि जागतिक पर्यावरण दिवस आणि महाजनकोचा स्थापना दिवस या अनुषंगाने आज इथं Indian Red Cross Society, Indian Medical Association, Chandrapur Cancer Foundation आणि चंद्रपूर सी टी पी एस यांच्या संयुक्त विद्यमाने इथं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या आरोग्य शिबिराचं अध्यक्ष आदरणीय कुटुंब प्रमुख आपल्या सी टी पी एसचे आदरणीय गिरीशजी कुमारवार साहेब आणि उद्घाटक म्हणून डॉक्टर भूषण शेंडे उपस्थित होते. तर या सर्वांच्या मदतीने या जनतेला, सी टी पी एसच्या नागरिकांना, सोबतच जे गावं आपल्या आजूबाजूला आहेत त्या सर्व गावातील जनतेसाठी हे रोगनिदान शिबिराचं आयोजन केलं. यामध्ये या सर्व उपस्थित असणारे सर्व जे रुग्ण आहेत त्यांचं आपण इथं blood sugar, blood pressure, liver function test, bone marrow density आणि पल्मनरी फंक्शन टेस्ट अशा विविध टेस्ट आपण इथं तपासण्या इथं आपण करत आहोत. आणि या अनुषंगाने सर्वांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील, चांगलं राहील आणि या निमित्ताने सर्व लोक इथं आलेले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य आणि इंडियन रेडक्रॉस सोसायटीचे सर्व डॉक्टर मंडळी यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि अशा या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं सहभाग लाभला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देऊन कार्यक्रमाला आणि रोगनिदान शिबिराला शुभेच्छा देतो.